मोफत, मोफत, मोफत. नाशिक शहरातील सर्व दिव्यांग, अंध, अपंग, मतिमंद, मुकबधीर, कर्णबधीर बांधवांना विनंती आहे की केंद्र सरकार आणि नाशिक महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी एक विशेष मोफत साहित्य वाटप शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात मोफत त्रिचाकी सायकल, व्हीलचेअर, कुबड्या, सी पी चेअर, अंधांसाठी काठी, कानाच्या मशीन यांसह ऐंशी टक्के पेक्षा अधिक दिव्यांगत्व असणाऱ्यांना बॅटरीवर चालणारी इलेक्ट्रिक सायकल मोफत दिली जाणार आहे. हे शिबिर बुधवार, दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. स्थळ: अटल दिव्यांग भवन, म्हाडा वसाहतीजवळ, नाईन पर्ल्स हॉस्पिटल समोर, भारत नगर रोड, मुंबई नाका, नाशिक. आपल्याला विनंती आहे की आपल्या शेजारी, मोहल्ल्यात किंवा ओळखीतील कोणी दिव्यांग व्यक्ती असेल, तर कृपया ही माहिती त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. शिबिरात येताना खालील कागदपत्रे सोबत आणणे आवश्यक आहे: Passport size photo, ration card, दिव्यांग प्रमाणपत्र, यू I D, Aadhaar card, उत्पन्नाचा दाखला. अधिक माहितीसाठी संपर्क करा: बबलू मिर्झा, मोबाईल न नऊ नऊ दोन तीन पाच शून्य नऊ सात आठ सात.